और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथ नगरपालिकेतील 52 सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना अखेर वारसा हक्काने नोकरी देण्यात आली आहे. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर आणि अंबरनाथ पालिकेचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांच्या हस्ते बुधवारी या वारसांना नियुक्तीपत्र देण्यात आली आहेत. सफाई कामगारांच्या वारसांना वारसा हक्कानं सफाई कामगार म्हणून नियुक्त करण्याचं प्रकरण मागील अनेक वर्ष न्यायप्रविष्ट होतं. त्यामुळे अंबरनाथ नगरपालिकेतील सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना अनेक वर्ष प्रतीक्षा करावी लागली. अखेर न्यायालयाच्या आदेशाने लाडपागे समितीच्या शिफारशीनुसार अंबरनाथ नगरपालिकेतील 136 पैकी 52 सफाई कामगारांच्या वारसांना सफाई कामगार पदावर नोकरी देण्यात आली. यावेळी अनेक वर्ष नियुक्तीच्या प्रतीक्षेत असलेल्या वारसांना नियुक्तीपत्र मिळाल्यानं त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला. तर इतर सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांनी आवश्यक निकष आणि कागदपत्रांची पूर्तता केल्यावर त्यांनाही नियुक्तीपत्र देण्यात येणार असल्याची माहिती मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांनी दिली आहे. या प्रसंगी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या हस्ते या वारसांना नोकरीचं नियुक्तीपत्र देण्यात आलंय.
सर, आज अनेक वर्ष प्रलंबित असलेल्या वारसा हक्कांच्या नातेवाईकांना आपण आज नियुक्तीपत्र दिलं, काय एकूण?
लाडपागे समितीच्या शिफारशीनुसार ज्या सफाई कामगारांच्या वारसांना लाभ मिळतो, तर तसे अनेक प्रकरणं बऱ्याच दिवसापासून प्रलंबित होते. त्याच्यामध्ये काही न्यायालयीन प्रकरणं असल्यामुळे सदर ह्याच्याबाबत कुठलाही निर्णय होत नव्हता. मागील काही दिवसांपूर्वीच न्यायालयानं त्याबाबत स्पष्ट आदेश दिलेले होते. त्याप्रमाणे शासनाकडूनही आदेश निर्गमित झालेले होते. त्यानुसार नगर परिषद अंबरनाथकडील जे काही प्रलंबित प्रकरणं होते त्या सर्व प्रकरणांची छाननी करण्यात आली व जे काही लाभार्थी आहेत पात्र त्यांना त्यांच्या कागदपत्रांच्या पूर्ततेबाबत वेळोवेळी कळविण्यात आलेला आहे. त्यापैकी पूर्तता केलेल्या आहे आज एकूण 52 जणांना नियुक्ती आदेश दिलेले आहेत. तसेच उर्वरित लोकांनाही त्रुटीबाबत पूर्तता करण्यासाठी येत्या सोमवारी आपण या ठिकाणी कॅम्प आयोजित केलेला
टोटल किती जाते?
आहे. 136 आहेत प्रकरणं.
दिसलं पाहिजे ना जे आहे.
साहेब, लाड शिफारशीच्या अनुषंगाने आज वारसा तत्वावर ज्या काही 52 लोकांच्या नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत, काय सांगाल?
मी सर्वप्रथम तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचं मी खूप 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 आभार मानतो की त्यांनी एक आज पूर्ण महाराष्ट्रासाठी जो लाट समितीचा जो वारसा हक्कासाठी जे नोकऱ्या देण्यासाठी जो अध्यादेश काढला आणि त्या अध्यादेशामुळे लाखो गोरगरीब शिपाई कर्मचाऱ्यांचा आज या ठिकाणी आनंदाचा दिवस पूर्ण महाराष्ट्रासाठी आहे. सर्व नगरपालिका महानगरपालिकांमध्ये त्या अध्यादेशानुसार भरती झाली, परंतु अंबरनाथ नगरपालिकेमध्ये 136 जे लाभार्थी होते त्याच्या आज या ठिकाणी नियमानुकूल करून शासनाच्या नियमाप्रमाणे त्यांना 52 लोकांना आज नियुक्तीपत्र देऊन समावेश करून देण्यात आलं. मी मुख्याधिकारी गायकवाड साहेब आणि त्यांच्या सर्व टीमचं मी कामगारांच्या वतीने आभारी मानतो आणि कामगारांना शुभेच्छाही देतो की त्यांनी आजचा हा ऐतिहासिक निर्णय जो जानेवारी महिन्यामध्ये निघालेला आहे, त्यामुळे मी त्यावेळेसचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब खूप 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 आभार मानतो. त्यांनी सर्वसामान्य गोरगरीब कामगारांना न्याय मिळवून दिला.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.